बीडच्या आष्टी येथील जैन मिलन ग्रुपच्या महिलांनी हळद कुंकू कार्यक्रमानिमित्त एकत्रित येत स्त्री भ्रूण हत्या रोखण्याची शपथ घेतली आहे. बीड जिल्ह्यात स्त्री भ्रूण हत्येकरिता एकेकाळी चर्चेत होता. आजही या जिल्ह्यात स्त्री भ्रूण हत्येचे प्रकार समोर येतात आहे. अशातच या सर्व महिलांनी एकत्रित येत स्त्री भ्रूण हत्येविरोधात शपथ घेत एकमेकींना वाण दिले आहे.
नमस्ते, माझं नाव टीना हितेश पटेल, तालुका आष्टी, राहणार पण आष्टी. आज आम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी शपथ घेतली स्त्री भ्रूण हत्येविषयी. कारण इतकी वाढली ना कॅपॅसिटी की फक्त मुलगाच हवा, पण मुलगा हा एक विषय असा झाला आहे की मुली नकोत आणि मुलगा हवा आहे, पण मुली जे करू शकतात ना ते मुलं नाही आहे करत. त्यामुळे आम्ही आज जे देतो ना ते वाहन देतो, त्याच्या रिलेटेड आम्ही आज शपथ घेतली सर्वांकडून आणि सर्वांनी ते राम नामाच्या गरजेत सर्वांनी ती एक्सेप्ट केली आणि इतकी एन्जॉय केले लेडीजनी. जय गुरुदेव.
संक्रांतीनिमित्त आम्ही सगळे शपथ घेतो की स्त्री भ्रूण हत्या, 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 स्त्री भ्रूण हत्या.
आम्ही हळदी कुंकूच्या निमित्ताने सगळे एकत्र झालो, पण हळदी कुंकूला लोक वाण वाटतात, तर आम्ही वाण न वाटता सगळे स्त्री भ्रूण हत्या होऊ नये ह्यासाठी आम्ही सगळ्यांनी शपथ घेतली. कारण स्त्री भ्रूण हत्या झाल्यानंतर समाजात खूप मुलींचा प्रॉब्लेम येऊ लागला, मुली खूप कमी झालेल्या आहेत आणि पुढच्या पिढीला पण असं मुली कमी पडू नयेत म्हणून आम्ही ही शपथ घेतलेली आहे.